चाळीसगाव तालुक्यातील करमडू गावाला पिण्याच्या पाण्याची समस्या. करमडू चाळीसगाव तालुक्यातील करमडू या गावाला पिण्याच्या पाण्याची समस्या जाणवत आहे. गावकऱ्यांचे म्हणणे आहे की गावातील पिण्याच्या पाण्याच्या टाकीत नियमितपणे टी सी एल पावडर टाकली जात नाही, ज्यामुळे त्यांना दूषित पाणी प्यावे लागते. यामुळे गावकऱ्यांच्या आरोग्याला धोका निर्माण झाला आहे. गावकऱ्यांनी सांगितले की त्यांना महिन्यातून एकदाच पाणी मिळते. तसेच पंचायत समितीकडून पिण्याच्या पाण्याचे टँकर मंजूर असूनही ते गावात वेळेवर येत नाहीत. त्यामुळे गावकऱ्यांना पिण्याच्या पाण्यासाठी खूप त्रास सहन करावा लागत आहे. या समस्येमुळे त्रस्त झालेल्या गावकऱ्यांनी ग्रामसेवक आणि सरपंच यांच्या कामावर नाराजी व्यक्त केली आहे. त्यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे या प्रकरणाची चौकशी करून योग्य कारवाई करण्याची मागणी केली आहे, जेणेकरून गावाला स्वच्छ पिण्याचे पाणी मिळू शकेल.
गावाचा पोलीस पाटील असून आमच्या दलित वस्तीला पाणी पुरवठा बिना टीसीएलचा होत असून वारंवार त्यांना सूचना देऊन ते सदर पाण्यामध्ये टी सी एल पावडर टाकत नाही आहे. आणि परत सांगायला गेले की सांगतात आम्ही टी सी एल पावडर टाकली व आज मलेरिया डॉक्टरांनी नमुना घेतला, त्यात कुठलीही टी सी एल पावडर आढळून आलेली नाही आहे. त्यांनी आज आज ग्रामपंचायतला पत्र दिलेलं आहे.